नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Anil Chavan युट्यूब चॅनल मध्ये. तर असं सहज आलो होतो नक्षत्र हॉटेलवर जेवण करण्यासाठी आलो होतो, पण तेवढ्यामध्ये मला एक भैयाच्या इथे गाठ पडले. तर त्यांचे एक दोन शब्द आहे का, त्यांनी काय म्हणत काय म्हणत.
आणि लखाबाई तुझा मी लाडका लाडका, आई तुला मारे तू हाका ग, माय लेकराच आई तुझ माझं नात, नक्षत्र हॉटेल माझ्या जीवनाची साथ, नाही तुझा मी ग परका लखामाय, नक्षत्र हॉटेलचा मी लाडका.
वा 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 वा.
आणि डोंगरी रानात भयान वनात येडाबाई बसली ग, आणि चंद्राची कोर टिकली नवारी साडी नेसली ग, केस सोडली मोकळी डोळ्यानं दिसते गारोळी, मुकी पान विडा हाती हिरवा तुडा कशी गालात हसली ग, आणि चंद्राची कोर टिकली नवारी साडी नेसली ग, तिला भक्ताची लय है गोडी, आंबरे बनात येडाबाई आली, आई एडाबाई रूप दावय आई माझ्या मनात ठसली ग, चंद्राची कोर टिकली नवारी साडी नेसली ग, चंद्राची कोर टिकली नवारी साडी नेसली ग.
मस्त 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 मस्त. तर मग तुम्ही मला कसं ओळखलं नंतर?
सर, तुम्ही इंस्टाग्रामला दिसता ना?
इंस्टाग्रामवर.
हो, त्याच्यामुळं तुमची ओळख झाली.
म्हणजे इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघितले का तुम्ही?
हो. आणि आम्ही कसं आहे माहिती आहे का, आम्ही राजनंदीवर काम करतो आणि नक्षत्र हॉटेल आपलं फेमस आहे.
हा.
आणि विषय काय झाला माहिती का, तुमची म्हणजे आम्हाला ओळख नव्हती, पण इंस्टाग्रामला बघितल्यामुळं तुमची ओळख करून घ्यावं म्हणून.
हा.
गाण गाण.
आता तुम्ही कुठल्या
गाणं म्हणा नाही, तुमचं गाणं लय आवडलं मला.
ओके, का म्हणून आपलं आंबा कळुगळाच पाणी ग आंबा, आणि पाणी कशान लाली लाल ग लाली लाल, पाणी कशान लाली लाल ग लाली लाल, कधी खांदीला खांदीला ग पाया, आणि ह्या नक्षत्र हॉटेलवाल्याला कधी बांधिला बांधिला ग बंगला.
बस.
आता तर नाव घ्यायचं फक्त.
या तुमचा आवाज एवढा भारी आहे ना, खरंच लय भारी वाटला मला.
नाही आमची
गाणं म्हणजे नेमकं मग इथं तुम्ही काय करता हॉटेलमध्ये?
हॉटेलमध्ये वेगवेगळा
वेटर काम आहे ना? बरं. कधीपासून करताय तुम्ही काम?
2 महिने.
2 महिने झाले.
चांगला दादा.
नाही, नाही. मालक बी चांगले आहे ते. मालक आपल्याला कधीच काय वाईट बोलणार नाही. फक्त एवढं मी तुझे छान काम आहे, छान तुमचं सुंदर काम आहे तुमचं.
हा, बरं, ते ठीक आहे.
आणि ह्याच्यावर विषय काय माहिती का, आपली परिस्थिती कशा माहिती का, आपण एक गरीब माणूस आहे.
म्हणजे गरीब कुटुंब होतं.
आणि गरीब कुटुंबामध्ये आपल्याला घर म्हणजे एक रूम आहे छोटी राहायला आणि वडील आहे, ते आई आहे.
बरं, बरं, बरं.
आपल्याला पण जेवणामध्ये आपल्याला चांगलं केलं आहे आणि त्याच्यामध्ये मी गाणे म्हणायला शिकले. म्हणजे गाणे आपल्याला म्हणजे गुरु एक आहेत आपले महेश पाटील म्हणून.
महेश पाटील.
नागनाथ तास्ते, महेश पाटील हे आमचे गुरु आहेत.
बरोबर.
त्याने आपल्याला शिकले गाणे म्हणायला. मी ते गाणं म्हणून दाखवतो.
हा हा. बरं, मग तुम्ही मला नेमकं ओळखलो कसं काय इथं?
हे आता तुम्ही पाहायला आलं कोण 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 कोण, माझा अनिल बाळ 24 कॅरेट सोन, माझा अनिल बाळ 24 कॅरेट सोन, माझा अनिल बाळ 24 कॅरेट सोन. अनिल शाळेत जाईल, पहिला नंबर येईल, पहिला नंबर येईल ना बाळ पोलीस होईल, आत्मा समजायला नेईल ना पट्ट्या एकट्याला सोडील. बस एवढं.